नाशिक रोड वृत्तपत्र विक्रेता सेवाभावी संस्थेतर्फे वृत्तपत्र विक्रेत्यांच्या पाल्यांचा गुणगौरव. नाशिक रोड वृत्तपत्र विक्रेता सेवाभावी संस्थेतर्फे वृत्तपत्र विक्रेत्यांच्या पाल्यांचा गुणगौरव सोहळा जेलरोड येथील कुलथे मंगल कार्यालय येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व सरस्वती पूजन करून संस्थेचे अध्यक्ष सुनील मगर यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मदाय रुग्णालय मदत कक्षाचे प्रमुख डॉक्टर चैतन्य बैरागी हे होते. तर नाशिक रोड वृत्तपत्र विक्रेता संस्थेचे अध्यक्ष सुनील मगर, दैनिक सकाळचे वितरण व्यवस्थापक बळीराम पवार, दैनिक लोकमतचे प्रमोद मुसळे, दैनिक दिव्य मराठीचे निलेश कुंभकर्णे, दैनिक पुढारीचे शरद धनवटे, दैनिक पुण्यनगरीचे कैलास बडगुजर, दैनिक सामनाचे RR Patil, दैनिक लोकसत्ताचे प्रसाद क्षत्रिय, दैनिक तरुण भारतचे सचिन आडके, सिडको वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे अध्यक्ष दत्ता ठाकरे, राजेंद्र ट्रान्सपोर्ट नाना कानडे हे प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. वृत्तपत्र विक्रेते प्रताप गांगुर्डे यांची कन्या संजना डॉक्टर तर राजेंद्र थोरमिसे यांची कन्या सुप्रिया वकील झाली. विजय विस्पुते यांची कन्या दहावीत 95% मिळाले. त्यांच्यासह 80 गुणवंत पाल्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर चैतन्य बैरागी यांनी आपले मनोगत व्यक्त करत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
ही आपली सदसद विवेक बुद्धी जी आहे ती जागृत ठेवून आपण सकाळी आपले जर 3 पिढ्यांपूर्वीचा जर आपण अभ्यास केला तर सकाळी भाकरीची न्याहारी असायची, बरोबर? सकाळचा स्वयंपाक होऊन खाल्ल्यानंतरच माणूस बाहेर पडायचा. आता ही सवय लागायला थोडा वेळ लागेल, पण आपल्याकडे आत्ता जे नॉन कम्युनिकेबल डिसीज आहे, ज्याला आपण डायबिटीज म्हणतोय, बीपी म्हणतोय, हार्ट अटॅक म्हणतो आहोत किंवा मग कॅन्सरही म्हणतो आहोत, ह्या सगळ्या गोष्टी ह्या बाहेरून कुठून आलेल्या नाही. म्हणजे मला मच्छर चावला आणि डायबिटीज झाला असं होतं का? नाही. ह्या आपल्या ज्या सवयी आहेत ह्या सवयीमुळे घडणारे हे आजार आहेत. त्याच्यामुळे आपल्या शरीराला काय हवंय हे आपण थोडं जाणून.
गेल्या 15 वर्षापासून हा आगळावेगळा कौतुक सोहळा होत असून तो राज्यात आदर्श ठरल्याचे प्रतिपादन दत्ता ठाकरे यांनी केले. दैनिक लोकमतचे निवासी संपादक अभिजित कुलकर्णी यांनी यावेळी सदिच्छा भेट दिली. यावेळी लकी ड्रॉ काढून बक्षीस वितरण करण्यात आले. त्यामध्ये उल्हास कुलथे यांच्या मातोश्री लीलाबाई यांच्या स्मरणार्थ दीपाली सोनार यांना चांदीचा गणपती व ज्योती थोरमिसे यांना चांदीचा करंडा देण्यात आला.
कल्पना परसे, पूजा हसे, माया पोटे, मंगल सोनवणे, मनीषा निर्भवणे यांना लकी ड्रॉद्वारे पैठणी देण्यात आली. कार्यक्रमाचे संयोजन संस्थेचे उपाध्यक्ष बाबासाहेब आहोळ, रवी भोसले, खजिनदार योगेश भट, सचिव गौतम सोनवणे, कार्याध्यक्ष उल्हास कुलथे, महाराष्ट्र राज्य संघटनेचे विभागीय सचिव महेश कुलथे, ज्येष्ठ वृत्तपत्र विक्रेते विजय सोनार, किशोर सोनवणे, भरत माळवे, इस्माईल पठाण, विकास रहाडे, अनिल कुलथे, वसंत घोडे, हर्षल ठोसर, रवी सोनवणे आदींनी केले. महेश कुलथे यांनी सूत्रसंचालन केले. गौतम सोनवणे यांनी आभार मानले. AMP news, Nashik road.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.